नमस्कार, बखर लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गणेशोत्सवासंदर्भात बोलण्यासाठी आज आपल्यासोबत पुण्याचे ग्रामदैवत असणारं कसबा गणपती, कसबा गणपतीचे जे विश्वस्त आहे श्रीकांत शेटे सर आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं बखर लाईव्हमध्ये. सर, आपण एक उपक्रम घेतोय की गणेशोत्सव आणि कार्यकर्ता यांच्यामध्ये नेमकं काय संबंध आहे. आपण पाहिलं आहे की आपल्याला काळानुसार गणेशोत्सवाचं स्वरूप आपण बदलताना पाहिलं आहे, तर तुम्ही अनुभवलेला गणेशोत्सव कसा होता आणि आता सध्याचा गणेशोत्सव नेमका कसा आहे?
मंगलमूर्ती मोरया. पहिला बखर लाईव्हला माझ्या खूप खूप शुभेच्छा. 132 वर्षाचा हा असणारा उत्सव हा धूमधडाक्यात सुरू आहे. आपण बघत असाल, उत्सव मंडपात श्रींचं दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी आहे. गेले 40 एक वर्ष झाले मी उत्सवामध्ये काम करतो. उत्सव झपाट्याने बदलतो आहे. 5-5 वर्षाच्या अंतराने उत्सवामध्ये खूप खूप वेगळे वेगळे बदल होत आहेत. पण उत्सवाचा जो मूळ गाभा आहे तो आहे कार्यकर्ता. कार्यकर्ता जेवढा उत्सवात सहभागी होतो ना, तेवढा तो उत्सव मॅनेज करायला, नियमन करायला किंवा उत्सवाचं पूर्ण अंग जे आहे ते म्हणजे कार्यकर्ता आहे. अत्यंत सक्षमतेने इथं दिवस रात्र जीव तोडून हे काम करणारे आमचे सगळे कार्यकर्ते आहेत. प्रत्येक मंडळामध्येच काम करणारे आहेत आणि ज्या मंडळात कार्यकर्ते जास्तीत त्या मंडळाची व्यवस्था अत्यंत सक्षम राहत असते. उत्सवात कार्यकर्त्यांना नक्की काय मिळतो, कारण हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर जे MBA आपण जो कोर्स आता आलेला आहे या 20-25 वर्षात, MBAचं जे मूळ आहे, गाभा जो आहे तो म्हणजे गणेशोत्सवाचं मंडळ. कारण इथं तुम्हाला सगळं शिकायला मिळतं. तुम्हाला इथं टाईम मॅनेजमेंट शिकायला मिळते, तुम्हाला इथं व्यवस्थापन जेवढ्या जेवढ्या गोष्टींचं करायला लागतं त्या सगळ्याचं व्यवस्थापन तुम्हाला इथं शिकायला मिळतं. हा अत्यंत सक्षम असणारा लोकोत्सव, धर्माच्या छत्रछायेखाली लोकांचं संघटन, लोकांचं प्रबोधन करणं हा खरा जे गणेशोत्सवाचा मूळ हेतू आहे आणि हा हेतू श्री कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अव्याहतपणे जपत आहे. जास्तीत जास्त युवा आपल्या मंडळामध्ये गेले चार पिढ्या आत्ता पण कार्यरत आहेत आणि सगळ्यात जास्ती युवा ही संख्या मंडळात इथं कार्यरत आहे.
सर, ज्या पद्धतीने गणेशोत्सवाचं आपण स्वरूप बदलताना पाहिलं, त्याच पद्धतीने गणेशोत्सवाचा कार्यकर्ता जो आहे तो पण बदलताना पाहायला मिळतो आपल्याला.
हो, नक्कीच, कारण गणेशोत्सवाचा कार्यकर्तासुद्धा टेक्नोसावी झालेला आहे. गणेशोत्सवाचा कार्यकर्ता म्हणजे काय आहे, तर तुमचं स्वतःचं वैयक्तिक आयुष्यातले सगळे जे काही तुमचे जबाबदार आहेत ते सांभाळून सामाजिक दायित्व सांभाळण्यासाठी जे व्यासपीठ आहे ते म्हणजे गणेशोत्सव व्यासपीठ आहे. गणेशोत्सव कार्यकर्ता अधिक सक्षम झालेला आहे, अधिक जागरूक झालेला आहे. सोशल मीडियाचा चपखल वापर करणं हे मात्र गणेश मंडळाच्या कार्यकर्त्याकडून शिकावं. आता माननीय श्री अजितदादा पवार इथं श्रींच्या दर्शनासाठी, कसब्याच्या दर्शनासाठी आले होते.
साधारण 7व्या मिनिटाला त्यांचं रील व्हायरल झालेलं आहे आणि ते रील आत्तापर्यंत 24,000 लोकांनी बघितलेलं आहे साधारण पाऊण तासाच्या आत. हा गणेशोत्सवाचा कार्यकर्ता करू शकतो, म्हणजे तो तंत्रज्ञानाने समृद्ध आहे. अशा पद्धतीने आता गणेशोत्सव कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा खूप बदल झालेला आहे.
सर, मात्र मागच्या काही काळात जर आपण पाहिलं तर गणेशोत्सवाचं एक वेगळं स्वरूप लोकांना पाहायला मिळत होतं, तर त्यामुळे गणेशोत्सवाला कुठेतरी गालबोट लागल्याचं चित्र देखील पाहायला मिळत होतं. मात्र आता ते चित्र आता वेगळं राहिलेलं आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
काय गणेशोत्सवाला गालबोट आहे तितकंसं त्या गोष्टीशी मी सहमत का नाही आहे, तर श्री कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मानाचा पहिला आणि ग्रामदैवत असलेला आमच्या इथं पारंपरिक गणेशोत्सव साजरा करताना समाजाचं प्रबोधन कसं करता येईल त्याच्यावर आम्ही जास्ती भर देतो. आणि फक्त आम्ही नाही तर पुण्यातले असंख्य मंडळं हा आता ट्रेंड बदललेला आहे. नुसत्या गणपती बसवत नाही आहेत ते, तर वर्षभर समाज उपयोगी जी काही कामं असतील ती कामं करण्याचं काम आत्ता गणेशोत्सव मंडळं करतायत. आपण यावर्षी रेडिओ सिटी आणि आपण मिळून एक मोहीम राबवलेली, स्त्री रक्षक, मी आहे स्त्री रक्षक. आपण इथं गजाननाच्या समोर त्यांना शपथ घ्यायला लावतो आहोत आणि लोकं उत्स्फूर्ततेने शपथ घेत आहेत. आत्तापर्यंत साधारण 22,000 लोकांनी शपथ घेतलेली आहे किंवा मी आहे स्त्री रक्षक. याची कल्पना अशी आहे की समाजामध्ये वावरताना स्त्रियांच्यावरती जर अत्याचार होत असतील तर त्याला प्रतिबंध कसा करायचा त्याच्या दृष्टिकोनातून आपण त्यांना एक प्रशस्तीपत्रक देतो आहे आणि एक माहितीपत्रक देतो आहोत. त्यामुळं कुठलाही उत्सव हा लोकोत्सव आहे, हा अत्यंत सक्षम 132 वर्ष चालत असणारा उत्सव थोड्या काही प्रमाणात कमी जास्त होत असतं, पण त्याचा मूळ गाभा मात्र कायम शाबूत आहे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद सर, आपण एक सुंदर माहिती दिलात. नक्कीच आपण पाहतो की गणेशोत्सव आणि गणेशोत्सवाचा नेमका कार्यकर्ता कसा असतो हे आपल्याला श्रीकांत शेटे सरांनी आपल्याला समजून सांगितलं आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.